आपण पाहताय मडगाव येथील ज्येष्ठ वकील जयंत प्रभू यांच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी महिला पीएसआय अनुष्का परब यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केलाय महिला पीएसआय अनुष्का परब अॅडव्होकेट जयंत प्रभू यांच्या आत्महत्येस जबाबदार असल्यानं दोषींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी वकील संघटना कायदेशीर बाजू ठामपणे लढणार प्रॉब्लेम हांव कितें म्हणटा तो बेस्ट मनीस इतकी वर्ष आदोबाशी केल्या ताजे फाटल्यान कंज्युमर प्रेसिडेंट म्हूण जावन तो थंय बसला आनी आतांय बी आशिल्लो सो काम करीत आशिल्लो मनीस जेन्ना एक इन्सिडंट दिसला की ऑफिसर जे कोण गेले तिथल्या लेवला नोटीस दिलीत असा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना जर अरेस्ट करत सोदता मॅजिस्ट्रेट परमिशन तो मॅजिस्ट्रेट परमिशन घेणारा तुम्ही रातचे किंवा धडले प्रश्न हा हांगासरूच

असतो चेल लॉयर बट वॉट आय लन इन माय फर्स्ट इयर लॉल्स मी वॉट युअर ऑफिस इज डुईंग इज रॉंग कम्प्लिटली रॉंग इट इज इन्सल्टिंग टू now for, for you to say that we are going to hold an inquiry, this is a classic case what the government does. tomorrow your sp is going to appoint a, a committee to hold an inquiry. so then what? is this the way a normal criminal in, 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 investigation is done? please go through that complaint and tell us, we are not we are waiting, we are not moving. please go through that complaint. And, and, and don't say that you are going to go there. Please go through that complaint and you see whether it merits a registration of an FIR. And if it does not merit, so, so, we so, we so we are waiting. So we are waiting. So we are waiting. So please tell your officer to get that complaint because I am sure in every insignificant matter which discloses some offense.

ॲक्च्युली किती केला पोलिसांनी ते इलिगल आणि त्यांच्या पॉरा भाले आमकां इतलेच जाय की एफ आय आर करपाचो कोण पी एस आय आशिल्लो त्याचे एफ आय आर करो आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा प्रोसिजर किती असा कंडक्ट करपाचो त्यांच्यांनी फॉलो बी काय केलो ना की पी एस आय फोन लाईल ला ला, एव्हरी टायम कॉपरेशन दिलां एव्हरी टायम तो कॉपरेट करतालो आणि सगळी इन्फॉर्मेशन तांकां दितालो लास्ट टाइम तिने सुड करची पयली सुद्धा पी एस आय अनुष्ठान ताका फोन लायिल्लो आणि सांगिल्लें विचारिल्लें की मुगे भाव म्हूण असं म्हणून भाऊे बापायन ताका सांगिल्लें की मग चलो ब्रितीश एडमीट आसा आय बी पी एल बी हॉस्पिटलान आनी तुमकां जर दिसता की आपणें एक ताकत कितें लिवयला जाल्यार तुमी वचून थंय एनक्वायरी करची अशें म्हूण सांगून सुद्दां सगळें कॉपरेशन दिवून सुद्दां आम आम ते आमचे घरा कडेन आयलें आमकां हे रास केलो आमकां रातचें एटर्न केलें आनी त्या कारणा खातीर म्हगे बापायन काल सकाळीं खाली हें सगळें तुमी कंप्लेन बरयलां हे कंप्लेन दितलें रातचें म्हळ्यार कितले आयलें रातचे दहा सव्वा दहा म्हणल्यावर ते आमच्या घराकडे आयले चार जण आयले जीप जीपीन पासून आयले रातची बेल मारली आणि आमचे भीतर येऊन आमचं सांगतो थ्रेटन करपा लागले आमचं सांगतो थ्रेटन करू लागले आणि सांगा लागले की तो खं तो सांग नाल्यार आम्ही लिगल ॲक्शन घेतले तुमचे असे म्हणून आमचं सांगतो थ्रेटन केला आणि बाबा डायबिटीक असा सेवन्टी वन इयर्सचा असा ताका ते सोसलो ना तो चाळीस वर्सां एडवोकेट म्हणून प्रॅक्टीस करता आणि चाळीस वर्सां प्रॅक्टीस करून सुद्धा पुलिसेन कॉपरेशन दिवून सुद्धा ताका अशी ट्रिटमेंट दिल्या तोच आपण कितें क्रायम करू ना ताणें मगे बापायन मगे बापायन क्रायम करनासतना सुद्धा बापायक ताणें सामकी त्रास दिल्या मगेलो बापायलो जीव घेतला आनी आज मगे बापूय तांचे खातीर ह्या इन्सिडंटा खातीर मगे संवसारान मगे बापूय म्हाका परत मेळचो ना my first reaction would be i do not know the details of this i have read it on i think facebook but uh, so what are the real facts in the matter, I do not know. Uh, so this is as far as Al Minister Alice is concerned. As a human being, I think it is sad that somebody has uh, given his life, given his life up. And I'm sure the government will conduct an inquiry. Let's give the government a few days. Because it is a serious challenge, but